जय श्री स्वामी समर्थ. श्रीमंत बनायचं असेल तर या चार गोष्टी नक्की करा. या जगात श्रीमंत सगळ्यालाच बनायचं आहे, पण काही मोजकी लोकच श्रीमंत बनतात, कारण ते या गोष्टींना फॉलो करतात ज्यामुळे ते श्रीमंत बनतात. आणि काही लोक अशा गोष्टी फॉलो करतात की ते गरीब ते गरीबच राहतात. म्हणून मी आज तुम्हाला अशा चार गोष्टी सांगणार आहे जे श्रीमंत लोक फॉलो करतात, पण ज्यांना श्रीमंत बनायचं आहे त्याने हा व्हिडिओ नक्की लक्ष देऊन ऐका. तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुमचा शंभर टक्के याच्यामध्ये नक्की द्या. ही लाईफ म्हणजे काही पिक्चर नाही. पिक्चरमध्ये एंडला हिरोला सक्सेस भेटतं. इथे आपल्याला स्वतःला कष्ट करायचंय, स्वतःला मेहनत करायची. तर हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सक्सेस आणि श्रीमंत होण्यासाठी पहिली सवय, तुमच्यातली सगळ्यात मोठी आणि घाणेरडी सवय, ती म्हणजे आळस. काही लोक तर एवढी आळशी असतात की आजचं काम उद्यावर ढकलतात. उद्या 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 करत त्यांचं उद्या कधी संपतच नाही आणि त्यांचा वेळ असाच वाया जातो. मग सांगा, तुमचं स्वप्न हेच आहे का? अरे, तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. सगळी दुनिया आपली ताकद आपल्या मेहनतीमध्ये आणि कष्टामध्ये लावतात आणि तुमची ताकद झोपण्यामध्ये आणि आरामामध्ये वाया चालले. आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. तो माणसाला दररोज मागं ढकलत जातो. तेवढंच नाही तर त्यामुळे तुमचं डोकं सुद्धा चालत नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं अजून माझ्याकडे खूप वेळ आहे, म्हणून तुम्ही छोटी छोटी कामं सुद्धा पुढे पुढे ढकलत जाता. त्यामुळे काय होतं, तुमची कामं कुठलीही होत नाही आणि हीच सवय तुमच्या आयुष्यावर परिणाम करते. टोलवाटोलवी करणारे लोक आयुष्यात कधी पुढे जात नाहीत. श्रीमंत लोक आपली कामं प्रत्येक वेळी वेळेवर करत असतात आणि ते स्वतःला रोज पुश करत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा सकाळी लवकर उठा आणि आपलं रोजचं टाइम टेबल बनवा. त्यामुळं तुमची कामं वेळेवर होतील आणि त्याप्रमाणे आपली कामं करा आणि आळस सोडा. सक्सेस आणि श्रीमंत होण्याची दुसरी सवय, तुमचा वेळ योग्य कामासाठी लावा. तुम्ही कधी विचार केलाय का, तुमच्याकडे दिवसातले चोवीस तास आहेत, त्या वेळेचा तुम्ही योग्य ठिकाणी वापर करताय का? का दिवसभर रील बघण्यात, गेम खेळण्यात, सोशल मीडियावर वेळ घालवताय? या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय आणि तुम्ही मोठ्या गैरसमजमध्ये आहे. बघा, रील बघणं, गेम खेळणं, फालतूच्या गप्पा मारणे याच्यामध्ये तुमचा वेळ तुम्ही वाया घालवू नका. तुम्ही विचार करताय थोडा वेळ रील बघू मग रिलॅक्स वाटेल, मग थोडा वेळ थोडा वेळ करत तुमचा रील बघण्यामध्ये असा दिवस जातो आणि तुम्ही एक एक दिवस मागं ढकलत जाताय. हा विचार करा आणि फालतूचा वेळ वाया घालवू नका.
श्रीमंत लोक एका एका सेकंदाचा हिशेब ठेवतात. त्यांच्याकडे दिवसभराचा प्लॅन असतो. त्यांना माहीत असतं वेळ हीच पैसा आहे आणि तुम्ही फक्त टाइमपास करण्यात वेळ घालवताय. श्रीमंत लोक एका एका सेकंदाचा विचार करतात, एका एका सेकंदाचा योग्य ठिकाणी वापर करतात. माणसाची खरी संपत्ती म्हणजे वेळ आहे आणि त्याचा योग्य ठिकाणी वापर करा. श्रीमंत आणि सक्सेस बनण्याची तिसरी गोष्ट, तुमची चुकीची संगत. कोणी जर म्हटलं आहे जैशी संगत वैशी रंगत, हे एकदम बरोबर म्हटलं आहे. कारण तुम्हाला जर अशा लोकांची संगत सोडायची नसेल तर श्रीमंत होण्याचं स्वप्न सोडून द्या, सक्सेस होण्याचं स्वप्न सोडून द्या. कारण हे कटू सत्य आहे. तुम्ही जशा लोकांमध्ये राहता तसंच बनता, जशी संगत आहे तसंच बनता. बघा, तुमचे मित्र चुकीची कामं करत असतील, तुमचा वेळ वाया घालवत असतील, तुमच्या स्वप्नांवरती हसत असतील, तर ते तुमचे मित्र नाहीत, ते तुमचे दुश्मन आहेत. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तुमच्या संगतीमुळे तुमचे विचार, तुमची वृत्ती त्यांच्यासारखीच होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वप्नापासून दूर जाताय, ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, तुम्ही कधी ऐकले का सक्सेस लोक आळशी आणि बेजबाबदार लोकांसोबत कधी असलेले? ते नेहमी प्रयत्नशील लोकांसोबत असतात, ज्यामुळे त्यांना प्रयत्न भेटेल अशा लोकांसोबतच ते लोक असतात. माणसाच्या संगतीचा परिणाम आपल्या आत्मविश्वासावर आणि आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो. म्हणून संगत चांगल्याशी असावी. हा प्लॅन बेकार आहे, हे तुझ्याकडून होणार नाही, एवढं मोठं स्वप्न का बघतोस, अशी नकारात्मकता तुमच्या मनात निर्माण करतात आणि आणि त्याचाच तुमच्या मनावर परिणाम होतो. अशी संगत, असे मित्र आपल्या आयुष्यात असले पाहिजेत की नाही, या गोष्टीवर तुम्ही विचार करा. आयुष्यात असे मित्र असावे की आपला गोल समजतील, आपल्याला मोटिवेट करतील. आयुष्यात असे मित्र नेहमी असावेत. सक्सेस आणि श्रीमंत होण्याची चौथी गोष्ट, योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करणे. बघा, एखाद्याने आयफोन घेतला तर तुम्हाला असं वाटतंय आपण पण आयफोन घ्यावा म्हणून तुम्ही आयफोन घेता. तुमच्याजवळ भले किती चांगला फोन असून सुद्धा तुम्ही त्या फोनमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करता. मग हे एकदम चुकीचं आहे ना. दुसऱ्याचं कॉपी करून आपलं नुकसान करताय. दुसऱ्याची कॉपी करून तुम्ही जेवढा पैसा खर्च कराल तेवढ्यात तुमचं नुकसान आहे आणि तुम्ही जेवढं कमवताय त्याच्यापेक्षा जास्त खर्च कराल तर तुम्ही श्रीमंत कधीच होऊ शकणार नाही. पैसा कमवणं जेवढं मुश्किल आहे तेवढंच पैसा बचत करणं सुद्धा मुश्किल आहे आणि योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करणे. तुम्ही काय करताय, पगार झाला की चला लगेच मोबाईल घ्या, ब्रँडेड कपडे घ्या, फालतू खर्च करा, त्यामुळे तुमची बचत होतच नाही. तुम्ही असं विचार करताय एवढ्या मेहनतीने कमवलाय तर खर्च तर करणारच ना, पण तुम्ही हा विचार करत नाही हाच पैसा उद्या तुमच्या भविष्यासाठी उपयोग येणार आहे. श्रीमंत लोकांचा एक फॉर्म्युला आहे, कमवा आणि बचत करा. तुम्ही जेवढं कमवताय त्यापैकी थोडा भाग तरी बचत करून ठेवा.
आणि योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा. बघा, श्रीमंत लोक फालतू पैसा कुठेही उडवत नाहीत, ते योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करतात, कारण त्यांना माहिती आहे आज लावलेला पैसा काही दिवसांनी डबल टिबल चोबल होऊ शकतो, त्याचा फायदा होऊ शकतो. हीच श्रीमंत लोकांची खासियत आहे. म्हणून पैसा बचत करा आणि योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा.